नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज बनवत आहे, आज माझ्या सासू सासऱ्यांना पातर टाकत आहे जेवणाचं. तर आज जेवणाचा स्वयंपाक बघूया. चला दाखवेल तुम्हाला जेवणाचा स्वयंपाक. चला आज स्वयंपाक बनवायचा आहे. चला झाली सकाळ. चला बाहेरचं वातावरण बघूया आपण पहिले. छान मस्त थोडंसं दर्शन सकाळचं, खूप छान वाटतं बाहेरचं वातावरण. हे मुठभर तांदूळ पक्ष्यांना घालत असते मी. थोडेसे मस्त छान चिमण्या वगैरे येतात, छान वाटतं. मग पाणी भरले रस्त्याला. चला आपण फिरायला जाऊया. सकाळ झाली, थोडंसं फिरून येऊया. धुकं खूप पडलेलं आहे. हे बघा, खूप सारं धुकं पडलेलं आहे. मस्त छान सकाळचं खूप छान वाटत आहे. सकाळचं आपण फिरायला जाऊया आता. पाखरांचा आवाज चिव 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 चिव. पाणी भरले रस्त्याला, धुकं पडलेलं आहे. सकाळचं खूप छान वाटतं रस्त्याला इथे. चला बाहेरची कामं आवरली, पाणी वगैरे टाकून धुवून टाकलं, रांगोळी वगैरे काढली. आता सुरुवात करूया चहापासून. चला आपण चहा बनवूया. हा मसाला मी बनवून ठेवत असते. सुंठ पावडर आणि वेलची, लवंग, हे बडीशोप, कलमी हे घालून पावडर बनवून ठेवते चहा ते टाकायला. हा वेद आलाय. <laughs> वेद उठला लवकर. मस्त छान चहा होतो या ही पावडर टाकली की सुगंध सुटतो चहाचा मस्त. या चहा प्यायला मस्त छान एक नंबर झालाय. हे बघा, ही स्वयंपाकाची झाली तयारी. सगळं कापून वगैरे ठेवलं, मसाले वाटून सगळं मिक्स हे करून ठेवलं, तयार करून ठेवलं आहे. आता पहिले बनवूया आपण मिरची पंचामृत. सुरुवात.
लाल तिखट, जिरा, मोहरी, कढीपत्ता, थोडी हळद, थोडंसं मीठ चवीनुसार हे परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर वरून आणि मग नंतर हे चिंचेचं कोड पाणी काढलेलं, चिंच भिजवून गाळून घेतलं छान आणि पाणी काढून ठेवलं. आता याच्यामध्ये गूळ घालूया आपण. तीळ तीळ पण घातले त्याच्यामध्ये, खूप छान लागतात तीळ घातलेले. ओलं खोबरं. हे झालं आपलं पंच. चला आता दह्याच्या चटणीची तयारी करूया. जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, हळद, हिंग हे परतून घेऊया. रात्रीच भिजत घातली होती चण्याची डाळ, दही मिक्स करून वाटून घेतलं ते आणि याला गरम नाही होऊन द्यायचं, उकळी पण नाही येऊन द्यायची. हे मी साखर थोडीशी, बस थोडंसं परतून घेतलं की लगेच बंद करा. चला आता भेंडीच्या भाजीची तयारी करूया. कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिरवी मिरची, हळद, मीठ, तिखट, लाल तिखट ही घातली भेंडी. हे बघा मस्त दाणे पण आहेत भेंडीमध्ये. ओलं खोबरं वरून. ही झाली आपली चिंचेचं पाणी, ही झाली आपली भेंडी. चला आता जिरं मोहरी घातली, हिरवी मिरची घातली, थोडासा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ मस्त छान परतून घेऊया. आता हे शिरोडी म्हणतात त्याला, दोडकी झाली दोडक्याची भाजी. चला आता घेवडा भाजीची तयारी करूया. लाल तिखट, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार आणि थोडासा मसाला आणि धनिया पावडर हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मस्त छान. आता घातलं आहे घेवडा. छान झाली घेवड्याची भाजी. आता कारल्याच्या भाजीची तयारी. कढीपत्ता, जिरं, मोहरी छान परतून घेऊया याच्यामध्ये. लाल तिखट, हळद आणि मीठ चवीनुसार आणि धनिया पावडर छान परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडासा मसाला वाटलेला. तर ही कारली कोवडी कोवडी 2-3 छोटी छोटी मिळाली, शेंगदाण्याचा कूट तर तेच केली. थोडंसं चिंचेचं पाणी. हे झाली कारल्याची भाजी. आता कढी बनवून घेऊया. कढीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग हे घातलं आहे फोडणीमध्येच आणि हिरवी मिरची, मस्त हळद आणि चवीनुसार मीठ परतून घेऊया. बेसन दही याच्यामध्येच थोडीशी साखर फोडणीमध्येच घालते. बेसन दही याच्यामध्येच मिक्सरमध्येच बारीक करत असते मी मिरची वगैरे आणि ओतून घेते त्याच्यामध्ये. किती छान सुरेख कलर आला बघा. तेलामध्ये हळद घातली ना की छान येतो कढीला कलर. झाली आपली कढी. आता फोडणीला देऊया लाल भोपळ्याची भाजी. जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद, मीठ, हिरवी मिरची सगळं फोडणीला घातलं आहे. मसाला, आपले धनिया पावडर, छान मस्त कोथिंबीर, ओलं खोबरं आणि ही लाल भोपळा परतून घेऊया. ही झाली लाल भोपळ्याची भाजी. ही केली सुकी शेपू पालक भाजी मस्त छान. आता कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी घातली याच्यामध्ये, कांदा वगैरे घातलं आहे. आता बनवूया बटाट्याची भाजी. तिखट, लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार, धनिया पावडर आणि ही परतून घेऊया. ही झाली बटाटा भाजी. आता खिरीची तयारी. हा बघा, चांगला बासमती तांदूळ घेतला आहे, शिजवून घेतला आहे. शिजवल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता फोडणीला देऊया. या तुपाच्या फोडणीमध्ये हे बारीक केलेलं मिश्रण चांगलं परतून घेऊया छान मस्त. हे असं पाणी घालून थोडंसं एक एक उकडी येईपर्यंत शिजवून देते. त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार साखर घालायची. मला शिजवल्या भाताचीच खीर आवडते, अशीच खीर आवडते मला, मी अशीच बनवते. सर्वांनाही खीर आवडते. आता चारोळी घातली याच्यामध्ये. घरातल्या माझ्या सर्वांना ही खीर माझ्या हातची आवडते, म्हणून मी अशीच बनवते. हे ओलं खोबरं मिक्स करून घेऊया. आली उकडी आली याला चांगली. आता ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून घेऊया छान मस्त.
2 चमचे साखर घालूया त्याच्यामध्ये. छान असे तपकिरी कलरची होऊन देऊया ड्रायफ्रूट थोडंसं. आणि हे या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. बघा, छान झाली आपली कलर मस्त. आणि हे साखर मेल्ट झालेली असते ना तुपामध्ये, त्याच्यामुळं चवीला खूप छान लागते त्याची चव. हे वेलची पावडरी वगैरे बनवूनच ठेवत असते मी. वेलची पूड टाकली तर किती सुगंध दरवळून राहिला बघा, छान मस्त छान वाटत आहे. हे बघा, पुतणी आली माझी मदतीला. तिकडनं सूनबाई पण कामं करत आहेत. हसत आहे ती. <laughs> तिला पण ही खीर आवडते. ही झाली आपली खीर तयार. या सुनबाईच्या मामी पण आल्या मदतीला. मस्त. आता वडे बनवून घेऊया आपण. रात्री डाळी वगैरे भिजत घातल्या होत्या मी. हे असे डाळीचे वडे बघा, छान मस्त. थोडंसं मध्ये होल केलं ना, चांगले शिजतात मधून पण, पटकन होऊन जातात. <laughs> रांगोळी घालून घेते थोडीशी, मला जशी येते तशी घालते रांगोळी. आता हे पातर ठेवलं बाबांच्या फोटोसमोर. हे आमचे आई बाबा, सासू सासरे माझे. चला, झाला आपला पात्राच्या जेवणाचा स्वयंपाक. चला, आज सर्व कुटुंब एकत्र झालेले, सर्वांचं जेवण वगैरे झालं, सर्वांना भाज्या वगैरे सर्व आवडलेलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.